भरपूर कॅल्शियम आणि आयर्न असलेला डोसा आज आपण बनवणार आहोत आणि त्यासाठी इथे आपण नाचणीचं पीठ वापरलेलं आहे आणि सगळ्यात पौष्टिक असलेलं हे नाचणीचं पीठ आहे. त्यातलं सत्व किंवा पीठ खूप छान असतं लहान मुलांसाठी. लहान मुलांसाठी कॅल्शियम आणि आयर्नचा भरपूर स्रोत असलेला आणि पर्वणी असलेला असा हा डोसा आता आपण करायला घेऊया. मी सरला Sarala's Kitchenमध्ये आपलं मनापासून स्वागत करते. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथे मी एक वाटी नाचणीचं पीठ घेतलेलं आहे. नाचणीचं पीठ आपलं साधंच अगदी गिरणीतून दळून आणलेलं आहे आणि सारख्याच वाटीने अर्धी वाटी रवा. रवा तुम्ही जाड किंवा बारीक कुठलाही घेऊ शकतात. आता सारख्याच वाटीने अर्धी वाटी दही घेतलेलं आहे. दही आंबट असलं तरी चालेल, नसलं थोडंसं आंबट तरी चालेल. तर चला सारख्याच वाटीने अर्धी वाटी पाणी घालून आता आपण याला मिक्स करून घेऊया, म्हणजे दळून घेऊया. थोडंसं पाणी का घातलं ते मी तुम्हाला पुढे सांगते, कारण पीठ आहे ना अगदी वरती नको यायला, त्यामुळे थोडं थोडं पाणी घालून मी इथे पहिले दळले, म्हणजे अर्धी वाटी पाणी घालून अशा पद्धतीचं आपलं हे बॅटर तयार झाले. आता याला पातळ करण्यासाठी इथे पाऊण वाटी मी पाणी घातलं आहे. एकूण म्हणजे आपल्याला सव्वा वाटी पाणी लागलेलं आहे. खूप छान पीठ एवढ्या पाण्यामध्ये आपलं तयार होणार आहे. तर वाढवलं तरी चालेल. तर चला बघा, पाणी घातल्यानंतर आपलं पीठ असं प्रकारे तयार झाले, म्हणजे आपलं बॅटर असं तयार झालेलं आहे. हे तयार झालेलं बॅटर अगदी व्यवस्थित आहे डोसे करण्यासाठी. याला आता आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊया आणि त्यामध्ये काही जिन्नस घालायचे आहेत, म्हणजे आपला डोसा छान असा क्रिस्पी आणि मऊसूद दोघं पद्धतीने होतो. तर आता इथे बघा मी पाव चमचा आपला खाण्याचा सोडा घातलेला आहे आणि अगदी पाव चमचा मीठ घातले. मीठ तुम्ही चवीनुसार कमी जास्त करू शकतात. ॲक्टिवेट करण्यासाठी अगदी थोडंसं पाणी घातलं आहे मी, अर्धा चमचा पाणी घातलं आणि याला चांगलं फेटून घ्यायचं. फेटल्यानंतर याच्यामध्ये छान अशी हवा भरली जाते ह्या पिठामध्ये. इथे आपण कुठल्याही डाळीचा वापर न करता मस्त असा क्रिस्पी आणि तसंच पौष्टिक डोसा करणार आहोत. चला तर हे पीठ आपण आता साईडला ठेवूया, कारण यामध्ये आपण रवा वापरलेला आहे ना, तो जरा फुलणारच आहे. इथे डोसे म्हटले तर चटणी आलीच, तर त्यासाठी इथे मी टोमॅटो घेतला एक, मुठभर पुदिना घेतला, एक हिरवी मिरची घेतली, मुठभर कोथिंबीर घेतली. अगदी हिरवी चटणी आपल्याला करायची आहे. अगदी कलर बघा इतका छान येणार नाही. चवीनुसार मीठ घातलं. तुम्ही इथे थोडी साखर घालू शकता, मला डायबिटीज असल्यामुळे मी साखर नाही वापरत. वाटल्यानंतर बघू शकता कशी हिरवीगार चटणी आपली तयार झालेली. यामध्ये तुम्ही डाळवं घालू शकता, भाजलेले शेंगदाणे घालू शकतात, म्हणजे खूप छान अशी चवीची चटणी मात्र ही होते. हं, बघू शकता, वाव, एक नंबर झाली. तुम्ही अगदी पंक्तीला ताटाला वाढायला सुद्धा अशी चटणी नक्की करा. आता ही चटणी आपली तयार झाली आहे. आता आपण डोश्याचं पीठ बघूया. पीठ खूप छान असं फुललेलं आहे, बऱ्यापैकी त्याला बबल्स आलेले आहेत, खूप जास्त नाही आहेत पण बऱ्यापैकी आहेत. जर तुम्ही अजून अर्धा पाऊण तास ठेवलं ना तर छान बबल्स येतील, पण मला लगेचच खायचे आणि शक्यतो ना करून घ्यायचे, खाऊन घ्यायचं ना माणसाने. आता कडकडीत तवा तापवला, गॅस मंद आचेवर केला. आता अर्धा चमचा तेल घातलंय, सगळीकडे तेल असं पसरवून घ्यायचं. आता मी इथे कपड्याने केलं आहे, तुम्ही कांद्याने करा किंवा ब्रशने करा. तर बघा आता ह्या तापलेल्या तव्यावर थोडंसं पाणी शिंपडायचं, त्याला गार करायचा तव्याला आणि सगळीकडे ग्रीस करून घ्यायचं. आता हे पुसून झाल्यानंतर तवा मस्त छान असा आपला तयार झालेला आहे. तर आता यावर आपण हे बॅटर टाकूया. इथे मी मीडियम साईजच्या चमच्याने बॅटर टाकलेला आहे. तुमचा चमचा मोठा असेल तर एक टाका. मस्त छान असा आपला हा डोसा गोल गरगरीत झालेला आहे आणि याचं वरचं आपलं आवरण आहे ना ते जरा सुकसतो, याला आपल्याला होऊ द्यायचं आहे. साईडने छान तेल घालायचं आणि बघू शकता तुम्हाला जर तेल नसेल घालायचं ना तर नाही घातलं तरी डोसा खूप छान निघून येणार आहे आणि कुरकुरीत पण होणार आहे. आता इथले बघा सगळं पाणी याचं शोषून झालेलं आहे आणि कोरडा असा हा वरून डोसा आपला झालेला आहे. याला आता आपण पलटी करून घेऊया. आणि आता आपण थोडासा गॅस मिडियम फ्लेमवर केला होता तेल टाकल्यानंतर. हं चल चला पलटी केल्यानंतर अगदी एक ते दोन मिनिटात आपला हा डोसा अगदी मस्त क्रिस्पी असा तयार झालेला आहे. बघू शकता. आता तयार झालेला डोसा आपण एका ताटलीत काढून घेऊया. म्हणजे आपल्याला खायचाच आहे ना. <laughs> म्हटलं मग मी ना मला ज्या ताटलीत खायचं होतं, नाश्ता करायचा होता, म्हणजे मी ताटली म्हणते, तुम्ही डिश म्हणता असाल किंवा अजून काही वेगळं म्हणत असाल, तर त्यात मी काढून घेतलं. परत पहिल्या डोशाला जसा तवा तयार केला पुन्हा आपण पाणी शिंपडून तयार करून घ्यायचा डोसा, कारण आपलं हे फर्मेंट केलेलं पीठ नाही आहे, त्यामुळे असा प्रत्येक वेळी डोसाचा तवा आपण तयार करून घ्यायचा आहे. निर्लेपचा तवा तुमचा अगदी नॉनस्टिक असेल तर काही करायची गरज नाही. आमचा हा तवा जरा जुना झालेला आहे त्यामुळे तो दरवेळी मला तयार करून घ्यावा लागतो. बघू शकता पुन्हा आपण मस्त गोल गरगरीत डोसा टाकलेला आहे आणि खूप छान होतो, चवीला तर इतका भन्नाट लागतो ना. तर बघा आता मस्त छान शेकून झालेला आहे. याला आता आपण पलटी करून घेऊया. दोघी बाजूंनी छान शेकून आपला हा डोसा तयार झाला आहे. तर चला हा दुसरा डोसा पण माझा तयार झालेला आहे. आता मी डिशमध्ये काढून घेते आणि मी हे दोनच केलेले आहेत. माझं इथे जेवण पूर्ण होणार आहे एवढ्या डोस्यांमध्ये, पण मी नाश्ता न करता आज सार अगदी जेवणच करून घेणार आहे. नाचणीचं पीठ असल्यामुळे मला छान वाटत आहे. तर बघा एवढ्या पिठामध्ये आपले ना जवळजवळ आठ ते सात डोसे तयार होतात. तर बघा आता मस्त असा क्रिस्पी डोसा चटणीबरोबर खायला एकदम भन्नाट लागतो. मी तर बाबा खाते, तुम्ही पण करा आणि खा आणि कसा झाला कमेंट नक्की करा. चा आणि तुम्हाला व्हिडिओ जर आवडला ना थोडा जरी सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.